आषाढी एकादशी आली का सर्व महाराष्ट्रातील पंढरीच्या भक्तांना वेड लागते ते फक्त पंढरपूरच्या विठोबाचं. पंढरपूरची यात्रा ही महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता कर्नाटक आणि महाराष्ट्राच्या आजूबाजूच्या प्रदेशमधले लोकसुद्धा तिथे आवर्जून त्या यात्रेत दिसतात. जात पात धर्माच्या पलीकडे ही यात्रा आहे. गरीब श्रीमंत या यात्रेत सारख्याच प्रमाणात वारीत राहतो. वारीमध्ये पायदळ चालताना जो आस्वाद गरीब घेतो तोच पायदळ चालताना श्रीमंत सुद्धा घेतो. वारीमध्ये जात असताना पायदळ वारी करणे हे प्रामुख्याने मनाला समाधान देणारं वाटतंय. इथं 5 स्टार फॅसिलिटी जो अनुभव घेतो त्याला समाधान मिळत नाही, हेच या वारीचं प्रमुख वैशिष्ट्य आहे.
पाणी निर्मळ, पाणी निर्मळ, उठाना देवा पाट झाली करा आंघोळ, उठाना देवा पाट झाली करा आंघोळ.
पांडुरंगाचं गाणं म्हणताना तिच्या मनाला समाधान. इथे आलेले लोक फुगडी खेळतात. फुगड्या ह्या अनेक प्रकारच्या आहेत. ही फुगडी आहे हे दोघांची आणि ही आहे एकटी जी फुगडी खेळल्या जाते ती ही फुगडी आहे.
हे कोणत्या प्रकारातली फुगडी आहे? कानबायाची फुगडी आहे.
तिथे 600-700 किलोमीटर पायदळ आल्यावर सुद्धा जो या भक्तांमध्ये उत्साह असतो तो माणसाला सुद्धा नवचैतन्य निर्माण करतो. हे देवाच्या चरणी एक भावना आहे की लोटांगण घेऊन मनाला समाधान वाटतंय. अशा लाखो दिंड्या इथे येतात. या लाखो दिंडीमधूनच हे लहान मुलं इथे आनंद उपभोगताना
हे पालखी आहे. कोणत्या गावची पालखी आहे?
पास्टूर, पास्टूर, पास्टूर.
इथे
हा.
हे पाचकुलची पालखी आहे.
लहानापासून तर म्हाताऱ्यापर्यंत
इथं त्यांनी रिंगण टाकलेलं आहे, आपण पाहू शकता.
या यात्रेत प्रत्येक वयाचा माणूस आणि बाई दिसतो. कोणी तिथे कबड्डी खेळतो. हे समोरचं दृश्य आहे ते कबड्डी. हजारो किलोमीटर चालत आल्यावर सुद्धा त्यांच्या चेहऱ्यावर अजूनही कुठं चिंतेची लगीब नाही.
सर्व वासुदेव हे हिंगोली तालुक्यातून जिल्ह्यातून येतात काय?
हो.
का बरं?
पांडुरंगाचे दर्शन.
नाही, पण बाकीच्या एकूण जे आहेत ते नाही, तुमच्या हिंगोली जिल्ह्यातले का जास्त आहेत?
भरपूर वासुदेव आहेत ना तिकडं.
अच्छा.
हा.
हा कोणत्या याच्यात मोडतो हा वासुदेव?
कृष्णाचा अवतार.
आलेले वारकरी स्नान करणे चंद्रभागेच्या नदीत आणि दान करणे हे फार कोशिशीने पाळतात. इथं उदरनिर्वाह करण्याकरता ह्या ताऱ्यावरच्या ज्याला आपण कसरत म्हणतो, जीवाची पर्वा न करता अशा उदरनिर्वाह करण्याकरता कसरत केल्या जातात. न्हावीसुद्धा इथे वाळवंटात असतात. आणि प्रामुख्याने जो किळसवाणा प्रकार आहे तो म्हणजे हा जुगार.
पोट भरण्याचं साधन आहे, पण कोणाचं तरी पोट हिरावल्या जातंय याचा विचार न करता इथे हा जुगार खेळला जातो. जुगारामध्ये प्रामुख्याने दिसतंय कोण, जे आपल्याला 1 रुपया 2 रुपये 10 रुपये घेतात ते टिळा लावतात. जे लोक असतात ते तिकडे आपल्याला टिळा लावतात आणि इथे येऊन जुगारात हारतात. हे प्रामुख्याने आपल्यासमोर लोक दिसत आहेत. मी गेल्यानंतर ते जुगारवाडे तिथून पळाले. पण हे विदारक स्थिती कुठेतरी वाळवंटातून बंद व्हावी हे प्रामुख्याने मला तरी वाटतंय, कारण आलेले लोक हे खेड्यातून राहतात, त्यांची इथं लुटमार होत आहे हे दिसत असताना सुद्धा बघ्याची भूमिका घेणे योग्य नाही. हे वाळवंट आहे. आज
बिनपैसे. अरे बापा काकू कुकड्या कोणत्या गावची आहे बापा तू?
सारोळ्याची.
सारोळ्याची. किती दिवस झाले वारीत येऊन राहिली?
3 वर्ष.
फक्त 3च वर्ष झाले. वय तुला झालं 3 वर्षापासूनच तू सून जरा तुले घराच्या बाहेर राय म्हणते वाटते. नाही? काय म्हणते बरी?
छान आहे.
तू तर बापा चांगल्या घरात दिसतो, सारा सोन्याचाच अंगार आहे तुझ्या, चष्मा स्टँडर आहे, राणी म्हणून ओळखते ना.
आहे ना.
पण या वारीत म्हटलं गरीबापासून तर लखपत्यापर्यंत सबनच येतात.
सगळ्याला सारखीच वारी पण.
किती वर्षापासून वारीत आहे तुम्ही?
12 वर्ष.
12 वर्ष झाले. सुनगिनीनं 12 वर्षापासून त्रास दिला का स्वतःहूनच या?
नाही, त्रास वगैरे काही नाही, आम्हीच येतोय श्रद्धा म्हणून.
एकीकडे पांडुरंगावर श्रद्धा ठेवणारे लोक 500-1000 किलोमीटर पायदळ वारीवर येतात आणि दुसरीकडे हे दृश्य आपण पाहतो, हे विदारक दृश्य भारतातील प्रत्येक मंदिरावर दिसतंय. मला तरी वाटतं हा किळसवाणा प्रकार आहे. यामध्ये गरजूवंतांना सरकारने निधी उपलब्ध करून दिलेला आहे, पण यामध्ये बसलेल्या भिकाऱ्यामध्ये काही लोक काम करू शकतात, पण ते काम न करता इथे भीक मागतात. हा समोरचं पहा धट्टाकट्टा नौजवान आहे. सकाळी भीक मागणे आणि थोडेसे पैसे झाले म्हणजे दारू पिणे, असे प्रकार इथं पंढरपुरात राज रोजमध्ये दिसतात. सफाई कामगार इथे यावर्षी चोख आहेत. यावर्षी व्यवस्था वाळवंटातली मी पहिल्यांदा त्यावर नजर मारली तेव्हा चोख वाटली, घाण वगैरे काही नाही, म्हणजे प्रशासन चोख आहे. पण प्रशासनाने जुगार आणि हे जे इथे बसलेले लोक आहेत यावर लक्ष केंद्रित करावं. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना यूट्यूब चॅनल. प्रस्तुत करता गणेश पाटील साखरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डे. धन्यवाद.